सहा जानेवारी पत्रकार दिन. कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार ज्यांनी पहिलं वृत्तपत्र या ठिकाणी सुरू केलं ते जांभेकरांच्या आज जयंती, त्यांच्या स्मृतीला या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण तालुक्यातील सर्व पत्रकार जे तालुक्यातील सर्व घडामोडी, आता आदरणीय पाटील सर बोलले, कांकरिया सर बोलले, वाणी साहेब बोलले, तुम्ही सर्वांनी हे मनाशी एक जाणून देखील घेतलंय का पत्रकारिता दोन प्रकारची आहे. एक पत्रकारिता सकारात्मक आहे, एक नकारात्मक आहे आणि थोडी व्यावसायिकता त्यामध्ये आलेली आहे असंही तुम्हाला सगळ्यांना वाटतंय. परंतु एखादी गोष्ट आपण सकारात्मक सकारात्मक पद्धतीने जर घेतली तर निश्चितच त्याच्यातून येणारा परिणाम हा चांगला असतो. चांगला समाज घडवण्यासाठी समाजातील ज्या विघातक प्रवृत्ती आहेत त्यांना दूर ठेवण्यासाठी पत्रकार हा एक आरसा आहे आणि त्या पत्रकाराच्या पत्रकारितेच्या माध्यमातून हा आरसा जर जनमानसांसमोर चांगला राहिला तर निश्चित समाजामध्ये ज्या विघातक प्रवृत्ती त्या दूर होण्यास मदत होणार आहे. तुम्ही सर्वजण हे करणार आहे, कारण मला खात्री आहे काही झालं तरी जुन्नर तालुक्याच्या पत्रकार संघामध्ये असणारी जी काही मग ती प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ती सगळी जी काही पत्रकार मंडळी आहे प्रामुख्याने तुम्ही सर्वजण काम करताय, तुम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करताय, त्यामुळे निश्चितच तालुक्याला त्याचा एक पुढे जाऊन फायदा निश्चित होणार आहे. तुम्हा सर्वांना या ठिकाणी पत्रकार दिनांच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी जो बोलवलं आदर सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद.